प्रिय मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण सव्वीस जानेवारीविषयी माहिती पाहणार आहोत. त्यामुळे आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. आजचा दिवस फक्त सुट्टीचा नाही, आजचा दिवस फक्त झेंडावंदनाचा नाही, आजचा दिवस म्हणजे भारताने स्वतःला ओळख दिल्याचा दिवस, प्रजासत्ताक दिन. सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी आपल्या देशाने स्वतःचे संविधान स्वीकारले. त्या दिवशी भारत म्हणाला, हा देश राजा महाराजांचा नाही, हा देश जनतेचा आहे. हे संविधान आपल्याला हक्क देतं, पण त्याहून मोठी गोष्ट शिकवतो, मग ते आपल्याला जबाबदारी शिकवते. स्वातंत्र्याबरोबर शिस्त, अधिकाराबरोबर कर्तव्य आणि स्वप्नाबरोबर परिश्रम. आपण आज मोकळेपणाने बोलतो, शिकतो, पुढे जातो, पण हे स्वातंत्र्य रक्त न सांडता मिळाले नाही. भगतसिंगांचे हसत हसत दिलेले बलिदान, सुभाषचंद्र बोसचा दिल्ली चलोचा नारा आणि महात्मा गांधीचा सत्याचा मार्ग, या साऱ्याच्या पायावर आजचा भारत उभा आहे. भारत म्हणजे फक्त नकाशावरचा देश नाही. भारत म्हणजे शेतकऱ्याच्या हातातील माती, सैनिकाच्या डोळ्यातील स्वप्न, आईच्या ओठावरील प्रार्थना आणि विद्यार्थ्याच्या मनातील भविष्य आहे. आज भारत अंतराळात पोहोचतो, डिजिटल बनतो, जगात आपण झेंडा फडकवतो, पण तरीही खरा प्रश्न हा आहे, आपण चांगले नागरिक बनतोय का? देशभक्ती म्हणजे फक्त घोषणा देणे नाही. देशभक्ती म्हणजे नियम पाळणे, स्वच्छता राखणे, प्रामाणिकपणे राहणे आणि गरज असेल तेव्हा देशासाठी उभे राहणे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छोटा पण ठाम संकल्प करूया. मी माझा देश कधीही खाली जाऊ देणार नाही. मी माझ्या अभ्यासाने, वागणुकीने आणि भारताला उंचवेन. शेवटी एवढेच म्हणेन, भारत महान आहे म्हणून आपण भारतीय आहोत असे नाही, तर आपण जबाबदार भारतीय बनलो तरच भारत खऱ्या अर्थाने महान होईल. चला तर मग आज छातीवर हात ठेवून अभिमानाने म्हणूया, जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. व्हिडिओ आवडला तर कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला अजून कोणता व्हिडिओ कशा प्रकारे पाहिजे. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.